आलाय.
सगळ्या लोकांना कांद्याची गरज आहे म्हणून कांदा स्पेशल.
काय जेवणाची काय पाऊस आला आणि दुसरी
आम्ही पार्टी करत होतो, पाऊस आला अचानक, सगळा प्लॅन मिस केलेला आहे आमचा आज.
आता संध्याकाळी कांदा खायला पाहिजे.
आणि सगळी मुलं आम्ही भिजलेलो आहे, पण आनंद आलेला आहे.
हे कांदा.
पावसात पूर्ण भिजलेलो आहे.
पाऊस आल्यावर आम्हाला party करायला भारी वाटलंय.
बोल.
हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आलो होतो सकाळी राधानगरीच्या जंगलामध्ये चिकन बनवून खाण्यासाठी. चिकन बनवायला घेतलं, रस्सा बनवला आणि धो धो पाऊस आला आणि त्यामुळे आम्ही आता आमचं सगळं जे आहे
प्लॅन
जेवणाचं साहित्य आणि बनलेला अर्धासाच रस्सा तो घेऊन थेट आम्ही आमचा मित्र प्रफुल्ल याच्या सासरवाडीत आलेलो आहोत. याच्या सासरवाडीत त्याचं हे घर आहे आणि ही जागा आम्हाला उपलब्ध झालेली आहे राहिलेलं उर्वरित जेवण करण्यासाठी. तर आता आम्ही इकडे चिकन आणि जे राहिलेलं आमचं भात वगैरे आहे ते बनवणार आहे. आणि अशा तऱ्हेने आमचे कुक जे आहेत ते याच्यामध्ये लागलेले आहेत, जोडणीमध्ये लागलेले आहेत. राहिलेलं जे जेवण आहे ते इथं बनत आहे. बाहेर एकदम वातावरण ढगाळ असं आहे, पावसाळा आहे, पण गडगड मात्र आमच्या पोटात होते. आणि याच्यानंतर आम्ही थोड्याच वेळात सकाळपासून काही न खाल्ल्यामुळं आणि भिजल्यामुळं भूक खूप अशी लागलेली आहे. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने आम्ही हे जेवण झाल्यानंतर आम्ही जेवण करून इथून निघणार आहोत. तर अशा तऱ्हेने आमच्या पूर्ण ट्रिपचा हा बट्ट्या बोळ झालेला आहे.
तर मित्रांनो हे बघू शकताय सगळे भिजल्यात. का
मोबाईल फेकून दे.
भिजल्या, पक्कदा भिजल्या म्हणून माझ्या हाय सगळी भिजल्यात.
पावसाच्या वातावरणात
काय वातावरण झालंय काय आता काय करायचं?
निवळलं की
हे बी सगळी भिजल्यात, मी एकमेव भिजा नाही कोण.
गाडी पडली रे.
उत्तम
हे उत्तम उत्तम पूर्ण भिजलेला. हा
उत्तम ते नव्हते व्हिडिओ काय आले, सगळ्यांनी आता कांद्याची गरज आहे.
व्हिडिओ सोड जरा.
शिवाजीला काय फरक पडत नाही. ए ए भिजलोय का बघ, मी भिजलोय का बघ, हे बघ आहे का वर पत्र्यावर तिथं पत्र्याच्या खाली. मित्रांनो आपण मगाशी व्हिडिओ केलेला होता तो म्हणजे तुळशी डॅमवरला, आणि त्या तुळशी डॅमवर एवढा जोरात पाऊस चालू होता. तर सर्व प्लॅन आमचा, सर्व मित्रांचं प्लॅन हे चुकलेला आहे. म्हणजे तिथं जेवण आपलं काय झालेलं नाही. तर आम्ही त्या जेवण करायचं सोडून आम्ही एका मेंबरच्या पाहुण्यांच्या घरी आलेलो आहे जेवण करण्यासाठी, ते म्हणजे कोते गावात. आम्ही धामोड या गावामध्ये होतो आणि आता कोते या गावामध्ये आलेला आहे. तर चला तर आपण आता बघूया त्या कोते गावामध्ये त्या घरात, आणि त्या घरात डायरेक्ट जेवण मेंबर आहेत आपले, सर्व जेवण करायला लागल्यात, गरम करायला लागल्यात, आणि नंतर आपण भोजन करणार आहे. या चला.
हा, इथं आता इथला. तर हे जे गाव घर दिसतंय ह्या मित्रांनो, ह्या घरामध्ये आपण party करण्यासाठी आलेलो आहे. आमचा पूर्ण प्लॅन धामोड डॅमवरला हे फेल गेलेला आहे. तर आता आम्ही पाहुण्यांच्याकडे आलो, तर बघूया आपण आत कसं कसं व्यवस्थित आहे. हा, इकडे तर हे बघू शकता आता आम्ही
जरा
काय ते? हा, तर मित्रांनो आता आम्ही आमच्या म्हणजे एक मेंबरच्या पाहुण्यांच्या घरी आलेलो आहे party करण्यासाठी. म्हणजे जे जेवण तयार केलेलं होतं धामोड डॅमवर ते आम्ही सर्व भांडी खाली आणलेले आहेत. तिथं पाऊस जोरात चालू होता, मग पावसात सगळी मंडळी भिजल्यात आपली आणि ते भिजल्यामुळं आम्हाला तिथं बसाय पण जागा नाही, काय नाही. त्यामुळं आम्ही पाहुण्यांच्या घरी आलेलो आहे कोते या गावात धामोड डॅमवरून. तर हे बघू शकता आता इथे सर्व मंडळी आपले जेवण करायला लागल्यात, गरम जेवण करायला लागल्यात. काय मटण वगैरे चिकन आपलं झालेलं आहे, पण राईस करायला चालू आहे. राईस झाल्यानंतर आपण ते भोजन करणार आहे. आणि झालं, ओके डन. आणि नुसतं करून.
करायला लागलं.
आमचं पण इकडे झालं पाहिजे काय.
त्यांचं पनीर वाढायला काय मग पळी पळी.
ए पप्प्या,
तुझ्या आम्ही इथं बसलोय बघ.
तर मित्रांनो, जेवण तयार झालेलं आहे आणि जेवणाची तयारी चालू आहे, जेवण वाढायचं चालू आहे आणि प्रत्येकजण आपण जेवणासाठी आलेलो आहे जेवायला. तर बघूया, शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही जेवणासाठी तयारी केलेलं आहे.
शिवा कुठं बसणार?